Rashtrawadi Congress party जिल्हा गडचिरोली जनकल्याण यात्रेकरिता चामोर्शी नगरीत आलेल्या सर्व मान्यवर व पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांचे हार्दिक स्वागत. आवाज विश्वाचा, विश्वास जनकल्याणाचा या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक राजे धर्मराव बाबा आत्राम, आमदार तथा माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री अमोलदादा मिटकरी, विधान परिषद आमदार, तसेच मिस अमृता खानविलकर, सिने अभिनेत्री, मुंबई बॉलिवूड व रवींद्र वासेकर, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गडचिरोली, श्री तामदेव दुधबडे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष, डॉक्टर सोनल कोवे, जिल्हाध्यक्ष, महिला काँग्रेस गडचिरोली, श्री लौकिक भाऊ भिवापुरे, प्रदेश संघटन सचिव, महाराष्ट्र राज्य तसेच सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी यांचे जनकल्याण यात्रेत चामोर्शी नगरीत आगमन निमित्त हार्दिक हार्दिक स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा गडचिरोली जनकल्याण यात्रेकरिता चामोर्शी नगरीत आलेल्या सर्व मान्यवर व पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांचे हार्दिक स्वागत. आवाज विश्वाचा, विश्वास जनकल्याणाचा या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक राजे धर्मराव बाबा आत्राम, आमदार तथा माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री अमोलदादा मिटकरी, विधान परिषद आमदार, तसेच मिस अमृता खानविलकर, सिने अभिनेत्री, मुंबई बॉलिवूड व रवींद्र वासेकर, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गडचिरोली, श्री तामदेव दुधबडे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष, डॉक्टर सोनल कोवे, जिल्हाध्यक्ष, महिला काँग्रेस गडचिरोली, श्री लौकिक भाऊ भिवापुरे, प्रदेश संघटन सचिव, महाराष्ट्र राज्य तसेच सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी यांचे जनकल्याण यात्रेत चामोर्शी नगरीत आगमन निमित्त हार्दिक हार्दिक स्वागत.